उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी नुकताच राजीनामा दिलाय. त्यामुळे भारताचे उपराष्ट्रपती नसतील तर काय होतं? देशाचं काम थांबतं का? नवीन उपराष्ट्रपती कसे निवडले जातील? असाच प्रश्न सध्या अनेकांच्या मनात आहे, बरोबर? तर ऐका, उपराष्ट्रपती नसतील तर देशाची कामं ही थांबत नाहीत. आता उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात, पण त्यांच्या अनुपस्थितीत उपसभापती किंवा ते नसतील तर तालिका सभापती राज्यसभेचं काम पाहतात. म्हणजे सगळं काही सुरळीत सुरू असतं. आपल्या संविधानात अगदी यासाठीच नियम सुद्धा ठेवलाय, ते म्हणजे कलम अडुसष्ट नुसार उपराष्ट्रपतीचा राजीनामा किंवा मृत्यू झाल्यास लवकरात लवकर निवडणूक घ्यायची असते. ही निवडणूक निवडणूक आयोग घेतो. यानंतर कलम सदुसष्ट हे उपराष्ट्रपतींच्या पदाबद्दल बोलतं. आता यात असं म्हटलंय की उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो, पण त्याआधीच जर त्यांनी राजीनामा दिला तर त्यांच्या जागी नवीन व्यक्ती निवडला जातो. आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. त्यामुळे पुढच्या राष्ट्रपतींची निवड होताना राष्ट्रपतींना राजीनामा द्यावा लागतो का? तर नाही, कारण दोन्ही पदं वेगवेगळी आहेत. त्यामुळे आता उपराष्ट्रपती नसेल तरी घटनेनुसार पुढची निवडणूक होईल आणि नवीन उपराष्ट्रपती येतील. आता तुम्हाला याबद्दल माहित होतं का? आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.